हे यांचं हे घ्या, फोटो घे काढून.
या बिल्डरची साईड घ्या. पोलीस, तुम्ही पब्लिक सर्वंट आहे, तुम्ही बिल्डरचे सर्वंट झाले तुम्ही आता.
तुम्ही 10 वेळा सांगतो, आरोप करताय पोलिसांवर.
नाही नाही सर, तुम्ही बिल्डरची साईड घ्या, तुम्ही भांडा सर, तुम्ही बिल्डरची साईड घ्या, तुम्ही बिल्डरची साईड घ्या सर, तुम्ही बिल्डरची साईड घ्या सर, तुम्ही बोला सर, तुम्ही बिल्डरची साईड घ्या, बोला सर.
तुम्ही पोलिसांवर आरोप करताय, नको ते काय करू नका. तुम्ही केव्हा बघितलं बिल्डर बरोबर आम्हाला? तुम्ही केव्हा बघितलं बिल्डर बरोबर? नको ते काय ते करू नका. तुम्ही ते
तुम्ही आम्हाला पाणी भेटत नाही, तुम्ही त्याच्यासाठी बोलणार नाही आणि तुम्ही बिल्डरची साईड घेऊन तुम्ही बोलताय सर.
ही सगळी रेकॉर्डिंग कर, ही सगळी रेकॉर्डिंग कर. हे जे जे काय बोलतात recording, त्यांचं पण नाव घे.
घ्या, आमच्या STP plant बंद आहे, तुम्ही बिल्डरवरती कारवाई करा सर.
हे जेवढे बसतात ते सगळ्यांची नावं घे, बघूया काय ते. चल घे.
आमच्या STP plant बंद आहे सर, बोरवेलच्या पाणी मला प्यायला पाणी नाहीये.
तुम्हाला त्यासाठी तुम्हाला बोलवलं होतं पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशनला बोलवलं होतं.
मग कुठे पोलीस स्टेशनला पोलीस अधिकारी आले होते सर, पोलिसांच्या समोर त्यांनी बोलला होता की आम्ही बोरवेल चालू करून देणार आहे 10 दिवसात.
तुम्हाला मी काय सांगितलं होतं? ऐका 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 ऐका.
त्यांनी सांगितलं STP प्लांट चालू करून देणार आहे सर. तुम्ही बघा प्लीज सर, तुम्ही
चले चले
ए
असं करू नका लोकांच्या
चले, बाकी लोग चले. वीडियो का के लिए बना रहा है?
ये
सर,
वीडियो क्यों बना रहा है?
मीडिया से है रे बाबा.
लोकांची साईड सोडून तुम्ही बिल्डरची
मीडिया से क्या?
हाँ, दिमाग मत खराब कर.
साईड घेऊन बोलताय सर तुम्ही.
अच्छे से बोलना.
हाँ तो
नाव घ्या सगळ्यांचं.
ये जाओ ना, ये जाओ ना, सबका घरेलू मैटर है, जाओ.
ए काय घरी जायचं की थांबा तिकडे?
चले जाओ, अपना अपना काम करो, जाओ.
तुम्हाला पण यायचं आहे का पोलीस स्टेशनला?
जाओ जाओ,
चला निघा मग.
हा, ए यांची पण नावं घ्या. हे जेवढे आहेत त्या सगळ्यांची नावं घ्या, नंतर बघूया काय ते.
ये जाओ रे, अपना अपना काम करो, जाओ.
घ्या सगळ्यांची नावं इथे.
ये फोटो की अच्छे से ये
कुठे राहतात ते घ्या,
हाँ, करता हूँ ना, रुकना, तेरा
स्माइल करता हूँ,
कुठल्या फ्लॅटमध्ये राहतात ते सगळे घ्या.
तेरा भी हिसाब करता हूँ.
सब करेगा बोल, सब तेरे हाथ में है.
काय त्यांच्या बसायचं, गाडीवर बसायचं. चला गाडीवर, चला यांच्या गाडीवर चला या.
सर आमचं सर फक्त तेवढं नाही सर, आमच्या STP plant आहे, तुम्ही चालू करून द्या. लोकांना सर मध्ये पाणी नाही आहे सर. बोलले की बोरवेल चालू करून देणार आहे, तरी पण त्या सर जर तुमच्या जर पोलीस अधिकाऱ्यांनी जर तो बिल्डर ऐकत नसेल तर तो आम्ही काय आहे सर?
ए भाई पीछे जाओ ना, ए दादा थोड़ा पीछे जाओ.
SRH ऐकायला पाहिजे ना.
आम्ही इकडे बसलोय सर.
अरे, महत्वाचं SRH ऐकायला पाहिजे ना.
SRA sir, SRA वरती सर, SRAच्या अधिकारीवरती कारवाई झाली पाहिजे सर.
अरे हो ना, मग तू चल ना माझ्यावर.
त्यांनी विदाऊट पाणी नाही सर, STP plant बंद आहे, बोरवेलचे पाणी बंद आहे, त्याच्यावरती कारवाई का नाही करत सर?
चल चल, अरे चल तू माझ्याबरोबर.
आम्हाला सर, आम्ही लोक आम्हाला इकडे किती वेळा सर तुमच्या समोर सांगितलं सर.
अरे तू चल ना माझ्याबरोबर, चल.
हटने का नहीं, देखो अकेला आदमी उसको जबरदस्ती लेके जा रहा है.
उठा उठा चला बाकी सगळे चला घरी.
पानी पिला.
एक मिनिट, एक मिनिट, आवाज. आम्ही गेल्या आपला कोणसा महिन्यात अभी अपना गया ऑगस्ट, 21 ऑगस्टला आम्ही उपोषणाला बसलो होतो. तेव्हा आमचे जे SRAच्या आमची जे बिल्डिंग आहे समर्थनगरची, त्याच्यामध्ये जेव्हापासून याने अलॉटमेंट दिलेलं आहे दिनेश बन्सलने, तेव्हापासून STP plant बंद आहे. तिकडे लोकांच्या घरामध्ये फ्लशमध्ये पाणी येत नाही आहे. दुसरी गोष्ट, बोरवेल त्यांच्या बंद आहे. जे लोकांना जे घरामध्ये भांडी धुवायला, कपडे धुवायला जे पाणी लोकांना आला पाहिजे ते पाणी येत नाही आहे. आणि ते तर जाऊ द्या, जे BMCच्या प्यायच्या पाणी असतात ते सुद्धा BMCने आपल्या बन्सलने कनेक्शन घेतलेलं नाही आहे. लोकांना म्हणजे प्यायला पाणी नाही आहे आणि तो बिल्डर लोकांना टँकरच्या पाणी किती दिवसापासून पाजतो येतो. आणि आम्ही त्याला बोलला की बाबा तू STP plant चालू कर, तर तो करायला तयार नाही आहे. आणि त्याची मनमानी एवढी वाढली आहे की लोकांचा तो किती लोक आहे इकडे, कमीत कमी समर्थनगरमध्ये 600 घर आहे, तो कोणाचं ऐकत नाही. आम्ही त्या दिवशी आम्ही आपला 21 ऑगस्टला जेव्हा उपोषणाला बसलो होतो तेव्हा इकडे समतानगर पोलीस स्टेशनचे अधिकारी आले. त्या लोकांनी सांगितलं की आम्ही त्यांच्याकडून लिहून घेतो बिल्डरकडून आणि तो ह्याच्या पुढे हे जे प्रॉब्लेम चालू आहे ते पुढे प्रॉब्लेम होणार नाही. तरी पण त्यांनी लिहून दिला, पोलिसांच्या समोर त्यांनी लिहून दिला, तरी पण तो पुढे ऐकायला तयार नाही आहे. आणि लोकांना कधी 5 टँकर, कधी 6 टँकर, कधी 4 टँकर असा पाणी पाठवतो आहे. आणि लोकांना एवढा त्रास आहे की आम्ही म्हणजे बोलू शकत नाही, एवढा त्रास आहे लोकांना, लोकांना पाणी प्यायला भेटत नाही आहे. आणि तुम्ही इकडेचे बघा, आमचे सोसायटीचे सर्व महिला इकडे जमा आहेत, त्यांना तुम्ही विचारून बघा की काय त्रास आहे इकडे सोसायटीमध्ये आम्हाला.
सर, आज उपोषण बसले होते काय?
आज उपोषणाला बसलो होतो, पोलीस आले आणि पोलिसांनी सांगितलं की तुम्ही जमावबंदी करू शकत नाही आहे. आम्ही बोललो सर आम्हाला पाणी भेटत नाही आहे, जमावबंदीचे प्रश्न कुठे आहे? आम्ही आमच्या सोसायटीच्या बाहेर बसलो आहे, आम्ही रोडवरती नाही बसलो आहे. आणि आम्हाला जे त्रास आहे सर, तुम्ही जर तुमच्या घरात असा त्रास झाला तर तुम्हाला विचार करावा लागणार की हे काय प्रॉब्लेम आहे. इकडे महिलांना, इकडे आमच्याकडे सोसायटीमध्ये महिला रडताय, लोकांना पाणी भेटत नाही आहे प्यायला. आणि आम्ही काय बोलू आम्ही याच्या पुढे? तुम्ही हे बघा, आमचे सोसायटीचे लोक आहे, त्यांना विचारा एकदा की किती त्रास आहे, किती लोकांना काय त्रास आहे.
सर, मी एकच बोलणार की आम्ही जिथे राहायला गेलो UPमध्ये, आमचे बिल्डर आहे बन्सल म्हणून. सर, आम्ही जिथून राहायला गेलो तिथून आम्हाला कपडे धुवायला ते बाथरूमला जावं तर पण आम्हाला पियाचं पण पाणी नाही सर. आम्हाला पाण्याची खूप त्रास होते. आम्ही कुणाला सांगायचं? तो बिल्डर अजिबात ऐकत नाही आणि आम्ही जाऊन सांगतो तरी कोण ऐकत नाही. आम्हाला 3 टँकर, कधी 5 टँकर. सर, तुम्ही सांगा, एवढं टँकरने काय आमच्या होणार आहे काय? एवढं आमचे 600 जण आहे बिल्डिंगमध्ये. आमचे खाली एवढी तक्रार आहे की तुम्ही आम्हाला पाणी द्या आणि टँकरचं पाणी तरी आम्ही किती दिवस पिऊ? आम्हाला BMCचं पाणी द्या, तुम्ही साफ पाणी द्या सर. आम्हाला पाणीच नाही आहे. Thank you sir.